राज्याचे नेतृत्व करत असाल आणि अशा भाषा बोलत असाल तर तुमच्याच नेते मंडळांनी या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. तुमच्याच युतीतील केंद्रातील मंत्री, राज्यातील मंत्री जर म्हणत असतील की या दुष्काळी टप्प्यामध्ये ज्यावेळेस आमचं हेलिकॉप्टर जातं आणि ज्यावेळेस इथलं हिरवगार शेत बघून, इथलं जमीन बघून यावेळेस आम्हाला आबासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, या सदर यासारखं वक्तव्य जर ते काढत असतील तर इथं येतल्यानंतर आबासाहेबांबद्दल वक्तव्य काढताना आम्ही कधीही टीका टिप्पणी नाही करत, पण आमच्यापर्यंत मर्यादित, आबासाहेबांपर्यंत जाण्याची तुम्ही हिंमत करू नका, कारण का ते तुम्हाला झेपणारही नाही. आबासाहेबांनी एक सुसंस्कृत तालुका म्हणून साठ वर्ष आपल्या तालुक्याची दिशा दिली होती, पण मागच्या पाच वर्षामध्ये आत्ताच सांगितलं, एक विनोदी चष्म्यामधून बघितलं जातं. आमच्या चष्मा आमच्या चष्म्यांच्या गोष्टी काढू नका, तुम्हीच सगळ्या महाराष्ट्र राज्याला एक विनोदी चष्म्यातून सांगोला तालुक्यात झाडी डोंगर पुरता झाडी डोंगर पर पुरता मर्यादित आपला सांगोला तालुका राहिलेला बघितलेला आहे. आचारसंहिता लागली आणि तिथंही पुन्हा नाव आलं सांगोला तालुक्याचं. पहिली गाडी खेडशिवापूरला सापडली, तिथंही नाव आलं सांगोला तालुक्याचं. आत्ता हसायला येते, पण हे लोकशाहीला कलंक लावण्याचं काम ही लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून झालेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा हिशोब येणारा वीस तारखेला निश्चित केला जाईल. तिसऱ्या उमेदवाराबद्दल तर काही सांगायला नकोच. ते आपल्या आपल्याच कार्यकर्त्यांना म्हणतात, कारण का त्यांना आता कळेना, दोघांनाही कळेना. आपल्याकडं तर चांगल्या पद्धतीने प्रक्ष प्रवेश होतो, ते बुकिंग करतात की हे आपलंच आहे म्हणून गमजे घालून तयार ठेवतायत. ते लोक म्हणतात की कुठली कुत्री कुठं भुकतात आणि कुठले मांजरं कुठं दूध पितात, या पद्धतीची वक्तव्य निवडणुकी आधीच कार्यकर्त्यांना मिळत असेल तर या सगळ्याचा विचार आपल्याही लोकांना करायचा आहे. जे दुईडगडीवरून पाय ठेवते त्यांना विचार करावा लागणार आहे आणि जी त्यांची आहेत त्यांना विचार करावा लागणार आहे की शेतकरी कामगार पक्षात राहून तुम्ही जर अजून निवडून यायचं आहे तर तुम्ही कुत्र्या मांजरांसारखीच्या गोष्टी करता. तुम्हाला विचार करावा लागणार आहे शेतकरी कामगार पक्षात महाविकास आघाडीत राहून तुम्हाला ठाणा वाघासारखं राहायचं आहे की कुत्र्या मांजरांसारखं राहायचं आहे, याच्याबद्दलही तुम्हाला विचार करावा लागणार आहे. वारसाबद्दल गोष्टी करतात की आम्ही आबासाहेबांचे वारसदार वगैरे बऱ्याच गोष्टी केल्या, शेतकरी कामगार पक्षाने बंड केला, अपक्ष केलं, बऱ्याच गोष्टी केल्या, निष्ठेच्या गोष्टी शेतकरी कामगार पक्षाला शिकवतात. जर शेतकरी कामगार पक्षाने आत्ता बंड केला तर तर दोन हजार एकोणीसला तुम्ही काय केलं? महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आपण असताना त्यावेळेस तुमची भूमिका काय होती आणि तुम्ही काय केलं याचा तुम्हाला बहुतेक सगळ्या गोष्टींचा विसर पडलेला आहे. आणि तुम्ही शेतकरी कामगार पक्षाला निष्ठेच्या गोष्टी करू नका. इथला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता, नेते मंडळी सगळे चार चार पिढीनं त्या शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा स्वाभिमानानं साठ वर्ष निष्ठेने जपला. इथला चौथ्या पिढीतला ही मुलगा ज्यावेळी जन्माला येतो सात बाराच्या उताराप्रमाणे लाल बावट्यात जन्माला येतो. या पद्धतीची निष्ठा सांगोला तालुक्यातील सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाने जपलेली आहे. कुणाला खरीच निष्ठा बघायची असेल देशात नाही, महाराष्ट्रात नाही, देशात, की राजकारणामध्ये निष्ठा काय असते, तर त्यांनी सांगोला तालुक्यामध्ये यायचा, इथल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला बघायचा. आज आबासाहेब पण कुठं असतील तिथं आबासाहेबांना पण अभिमान वाटेल की माझ्या जाण्यानंतर तीन वर्ष झाले आबांना, आबा जिथं असतील तिथं त्यांना या घरून येत असेल की माझा कार्यकर्ता तीन वर्ष झाले तरी पण काडी मात्र पण इकडे तिकडे हल्ला नाही. आबासाहेबांना तुमचा सगळ्यांचा अभिमान वाटत असेल. भविष्य काळामध्ये राजकीय आणि सामाजिक प्रश्नांसाठी आपला माणूस विधिमंडळात तर जाईलच, त्याच्यामध्ये शंका नाही, पण ज्या ज्या वेळेस वैयक्तिक अडचणी येतील आणि तुम्हाला ताकदीची आणि तातडीची गरज राहील त्यावेळेस आम्ही दोघंही तुमच्या त्या संकटासमोर दोन पावलं निश्चित पुढे राहू, हा शब्द तुम्हा सर्वांना देतो. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा असेल, आबासाहेबांच्या पुरोगामी विचारांचा सांगोला तालुका पुन्हा आणायचा असेल, शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा पुन्हा तालुक्यामध्ये फडकवायचा असेल, आपला माणूस विधिमंडळात पाठवायचा असेल तर वीस तारखेला, एकच दोन दोन चार दिवस राहिलेत, वीस तारखेला चार क्रमांक बॅलेट मशीनवरचं नाव बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख या समोरचं चिन्ह, चिन्ह काय आहे? आणि साठ वर्षाच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये नेहमी पुरोगामी विचारसरणी पुढे ठेवून राजकारण आणि समाजकारण केलं. कुठल्याही जाती धर्माचा वाद इथं सांगोला तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये निर्माण न करता सगळ्यांना एकजुटीनं घेऊन जाण्याची भूमिका घेतली. आत्ताच बऱ्याच गोष्टी सांगितल्या. ज्या पद्धतीने समोरच्या पक्षाचे किंवा उमेदवार ज्या पद्धत ज्या गोष्टीला पाठिंबा देतात, ज्या सरकारला पाठिंबा देतात, त्यांच्याबद्दलची दिशा मागच्या कालखंडाबद्दलची सगळ्या वक्त्यांनी सांगितली. पण आबासाहेबांनी पुरोगामी विचारसरणी पुढे ठेवून काम केलं. जो पुरोगामी विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या स्वराज्याच्या स्थापनेमध्ये घेतला, सर्व जाती धर्मातील लोक घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच पुरोगामी विचारसरणीला पुढे नेत छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्र घडवण्यासाठी याच पुरोगामी विचारसरणीचा पुढं वसा नेण्यासाठी काम केलं. आबासाहेबांच्या जीवनामध्ये या सर्वांच्या जीवनाचा पगडा असल्या कारणाने सांगोला तालुक्यामध्ये राजकारण समाजकारण करत असताना याच पुरोगामी विचारसरणीला पुढे घेत आबासाहेबांनी राजकारण समाजकारण केलेलं तुम्ही आम्ही पाहिलेलं. हे करत असताना एकोणीसशे बासष्ट पासून शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा अभिमानानं खांद्यावर घेऊन शेवटच्या श्वासापर्यंत टिकवण्याचं काम आबासाहेबांनी निष्ठेने केलं आणि तीच जबाबदारी आता आपल्या सर्वांची आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या स्थापनेपासून शेतकरी कामगार पक्षाचं मुख्य धोरण हेच होतं की ठराविक भांडवलदारांना आणि कारखानदारांना या स्वतंत्र भारताच्या किल्ल्यानं सुखसुविधा फक्त त्यांच्या हातामध्ये न येता गोरगरीब जनतेच्या, कष्टकरी जनतेच्या, दीनदलित जनतेच्या आणि बळीराजाच्या हातामध्ये या स्वातंत्र्याच्या सुखसोयी असायला पाहिजेत, यासाठी शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली. तेव्हापासून दुसऱ्या फळीचे नेते म्हणून आबासाहेबांनी काम करत असताना शेतकरी हा प्रामुख्याने केंद्रबिंदू म्हणून काम पाहिजे. मग शेतकऱ्यांच्या प्रत्येक टप्प्यावर काम केलेलं आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की फळबागा अनुदानासाठी काम केलं, पीक पीक बियांसाठीचं अनुदान असेल त्याच्यासाठी काम केलं, नुसतं तेवढंच नाही तर ते जगलं पाहिजे यासाठी शेतीच्या पाण्यासाठी आबासाहेबांनी संघर्ष केलेला तुम्ही आम्ही पाहिलेला. समोरचे उमेदवार सांगतील आम्ही बहात्तरला पाणी आणण्यासाठी जी संकल्पना होती, काही जण म्हणणार आम्ही पंच्याण्णव शहाण्णव साठी पाणी आणण्यासाठीची आमची संकल्पना होती, पण तुम्ही आम्ही सर्वजण त्याचे साक्षीदार आहात की आटपाडीमध्ये पाणी परिषदा भरायच्या आणि मोदाच्या मधून पण गाड्या इथून जात होत्या आटपाडीच्या पाणी परिषदामध्ये, त्याच्या आधी हे भरायच्या, पण तुळकपणामध्ये नागजमध्ये भरायचा, सांगोल्यामध्ये भरायचा, ना नाजरा मठावर पण भरायचा, या पद्धतीनं पण संघटनात्मक सांगोला आणि इतर तेरा दुष्काळी तालुक्यांसाठी नागनाथ अण्णा नायकोडे यांच्या अध्यक्षतेखाली पाणी परिषदा तुम्ही आम्ही पाहिलेले आहेत. आणि आबासाहेबांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून या पाणी संघर्षामध्ये काम केलेलं तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. आणि या संघर्षातून तीस वर्षाच्या संघर्षातून जे अपत्य जन्माला आलं ते कृष्णा खोऱ्याचा पाणी, टेंभू म्हैसासारखी योजना असेल, नीरा भाटघरचा पाणी असेल, सांगोला शाखा क्रमांक चार पाच असेल, या लोकप्रतिनिधींनी बऱ्याच गोष्टी भूलताप देण्याचा प्रयत्न केला, पण मागच्या पाच वर्षामध्ये लोकप्रतिनिधींनी आबांनी फक्त योजना आणण्यासाठी सहकार्य नाही केलं. आबासाहेबांनी विधिमंडळामध्ये असेल, मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून या योजना तर आणल्याच आहे, पण त्याचं नियोजन आता सांगितलं काय अभाव पाच वर्षामध्ये होता, नियोजन पण केलेलं आहे आबासाहेबांनी. या पावसाळ्यामध्ये किती पाऊस पडला आणि पुढच्या उन्हाळ्यामध्ये त्याचा काय परिणाम होणार आहे यासाठी सहा सहा महिन्याला आबासाहेब बैठका घ्यायचा, त्याचं नियोजन करायचे आणि सल्ला पाणी सल्लागार, जल सल्लागार या समितीच्या माध्यमातून अंकुश ठेवून आपल्या तालुक्यामध्ये आपलं शेत जमीन भिजलं पाहिजे यासाठी काम केलं होतं. पण मागच्या पाच वर्षामध्ये आपल्या लोकप्रतिनिधींनी या कोणत्याही गोष्टीसाठी काम नाही केलं. उभ्या डोळ्याने आपल्या शेतकरी या लोकप्रतिनिधींनी एवढी वाईट अवस्था आमच्या शेतकऱ्यांची करून ठेवली की ज्या ठिकाणी त्यांना मतदान नाही मिळालं, एकतर त्यांना पाण्याचा तर अभ्यास नाहीच, पण ज्या ठिकाणी मतदान नाही मिळालं त्यातला कॅनलचा फाटा पण उघडलेला नाही या लोकप्रतिनिधींनी. उद्या डोळ्याने आमच्या शेतकरी वर्गानं आपलं पीक जळताना पाहिलं. आता तर पाऊस जरा बरा आहे, पण मागच्या दोन वर्षात काय परिस्थिती होती सगळ्यांना माहिती आहे. माझ्या डोळ्यांनी आमच्या शेतकरी वर्गानं पीक जळताना पाहिलं, त्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण आमच्या लोकप्रतिनिधींच्या हृदयाचं पाझर फुटलं नाही. या सगळ्याचा हिशोब येणारा वीस तारखेला आमचा शेतकरी वर्ग केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच नाही, आबासाहेबांनी पीक जगवण्यासाठी तर काम केलंच केलं, अशा पद्धतीचं काम करायचं असेल तर आपला माणूस विधिमंडळात पाठवला तर निश्चितपणे खासदार साहेबांच्या बरोबरीनं आपला आमदार हक्काचा असेल तर ते पाण्याचं नियोजन भविष्य काळामध्ये निश्चित नीट होईल. या पद्धतीचा शब्द मी बाबासाहेबांच्या वतीने तुम्हाला शेतकऱ्यांना देतो.
त्याचबरोबर आबासाहेबांनी एवढंच नाही, कधी अनावधानानं निसर्गाच्या अस्थिरतेमुळं अतिवृष्टी झाली किंवा कमी पावसामुळं किंवा कमी पाण्यामुळं पीक जळलं किंवा रोगराईमुळं कधी फळबागा खराब झाल्या तर त्याच्यासाठी पण अनुदान आणण्यासाठी आणि प्रशासनाकडून त्याचे पंचनामे करण्याचं काम आबासाहेबांनी केलं होतं. एक एक काळ असा होता की एवढा डाळिंब होता तालुक्यामध्ये की एक्सपोर्ट करणं एवढं डाळिंब आपल्या तालुक्यामध्ये होतं. आता जरा बिकट परिस्थिती आहे, पण पुन्हा शेतकरी वर्ग जागा होतोय त्या गोष्टीने. पण एकेकाळी एवढं अनुदान यायचं, आत्ताच वकील साहेबांनी सांगितलं की फळबागा जळल्यानंतर पण अनुदान आलं आणि परत फळबागा लागवण्यासाठी पण अनुदान आलं. शेतकरी वर्गाला कळत नव्हतं की आमच्या खात्यामध्ये किती पैसे येतात आणि केवढे येत आहेत. हजार शंभर कोटीच्या वर या तालुक्यामध्ये अनुदानाच्या मार्फत या शेतकऱ्याला मदत करण्यासाठीचं काम आबासाहेबांनी केलं. शेतकऱ्यांची पुढची जाण की आमचा शेतकरी माझ्या दारात नाही आला पाहिजे, त्याच्या आधीच त्याच्या प्रश्नांची जाण असणारा नेता आबा आबासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला भेटला. पण मागच्या पाच वर्षामध्ये पाऊस पडून खराब झालेलं पीक असेल, त्याच्यावर रोग पडून झालेलं पीक असेल, आमच्या लोकप्रतिनिधींना जाग नाही आली. आम्ही दोघंही वारंवार प्रशासनाला सांगत होतो, तरी पण या लोकप्रतिनिधींचं काम होतं की ते तात्पुरतं राजकारण करून मतदार असो किंवा नसो, पूर्ण तालुक्याचं पालकत्व एकदा घेतल्यानंतर सगळ्यांची जबाबदारी घेऊन काम करण्याची जबाबदारी होती. अनुदान मिळवण्याचं काम होतं, प्रशासनाकडे अंकुश ठेवून त्या पंचनाम करायची गरज होती. पण मागच्या पाच वर्षामध्ये आपल्या लोकप्रतिनिधींकडून या कोणत्याही गोष्टी होताना दिसल्या नाहीत. याचा सगळ्याचा विचार येणारा वीस तारखेला हा शेतकरी वर्ग केल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच गोष्टी सांगितल्या की रोजगाराबद्दल एका उमेदवाराने सांगितलं, आत्ताच मिसाळ साहेबांनी सांगितलं पाच पाच एम I D सीच्या गोष्टी, म्हणे तुम्ही साठ वर्षामध्ये या तालुक्यामध्ये काय काय केलं, कुठं रोजगार उपलब्ध केला. बहुतेक त्यांना सगळ्याच गोष्टींचा विसर पडत चाललाय. आबासाहेबांनी शेतकरी सूतगिरणीसारखी संस्था उभी करून हजारोच्या लोकांना, तरुणांना हाताने काम दिलं. मार्केट कमिटी सारखी संस्था उभी करून उद्योजक तयार करायचं काम केलं. खरेदी विक्री संघ असेल, औद्योगिक वसाहत असेल, शिक्षण संस्था असेल, याच्या माध्यमातून साठ वर्षाच्या कालखंडामध्ये इथं रोजगार उपलब्ध करण्यासाठीचं काम केलं. भविष्य काळामध्ये निश्चित मी तरुणांना आश्वासित करतो, भविष्य काळामध्ये तुमच्यामध्ये लोकसंख्येच्या मानानं माहिती आहे आम्हाला की प्रत्येक घरामध्ये ग्रॅज्युएट असून सुद्धा बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे. भविष्य काळामध्ये तुम्हाला नोकऱ्या मागायला नाही जायला लागणार. तुमच्यामध्ये भविष्य काळामध्ये उद्योजक तयार करून तुमच्या माध्यमातून वीस ते तीस नोकऱ्या कशा उपलब्ध होतील यासाठी तयार करून तुमच्या माध्यमातून वीस ते तीस नोकऱ्या कशा उपलब्ध होतील यासाठी निश्चित प्रयत्न केला जाईल. पतसंस्थेच्या माध्यमातून असेल, नॅशनलाइज बँकेच्या माध्यमातून तुम्हाला कर्ज, आर्थिक सहाय्य करण्यासाठी काम केलं. पण मागच्या पाच वर्षामध्ये काय केलं, आता जो त्या सगळ्याचा वाबाडे काढले की आमच्या तरुणांना कुठल्या गुन्हेगारी वृत्तीने वाळू माफिया बनवायचं काम केलं नाही, त्यासाठी हे अभय देत आहे. भविष्य काळामध्ये तुम्हाला विचार करावा लागणार आहे की आपल्या घरातला तरुण हा आनंदाने कमी का असेना, कमी पैशाचे का असेना, भाजी भाकरी आपल्या स्वतःच्या हिमतीची घामाची खायची असेल आनंदाने, का उद्या आपला हेच गुन्हेगारी वृत्ती आपल्या घराचा उंबरठा ओलांडून आपल्या घरापर्यंत येऊन आपल्या घरातला तरुण उद्या जेलमध्ये बघायचा, या सगळ्याचा विचार तुम्हाला आम्हा सर्वांना करायचा. युवकांना चांगली दिशा द्यायची असेल तर हा आपला माणूस शेतकरी कामगार पक्षाचाच उमेदवार करू शकतो, या पद्धतीचा विचार तुम्हाला करावा लागणार आहे. एम I D सीच्या गोष्टी केल्या त्यांनी, पण आता त्याच्याबद्दलही बोलले की तुम्ही आज पाच एम I D सीच्या गोष्टी करता, पन्नास हजार गोष्ट कोटीच्या गोष्टी करता, पण ज्या सहकारी संस्थेचं तुम्हाला नेतृत्व करायची संधी दिली त्याचं काय केलं हे उघड्या डोळ्यांनी मागच्या कालखंडामध्ये पूर्ण तालुक्याने बघितलेलं आहे. एवढंच नाही, तुम्ही दोघांनी आबासाहेबांसारखी सूतगिरणी उभा करण्यासाठी एका ठिकाणी देवाचं नाव दिलं, दुसऱ्या ठिकाणी लोकप्रतिनिधीचं नाव दिलं. तुम्ही या शेतकऱ्यांचे शेअर्स गोळा केले, वीस वर्ष झाले या शेअर्सचा अजून हिशोब दिला नाही, तुम्ही आत्ता पन्नास हजार कोटीच्या एम I D सीच्या गोष्टी करता. हे सगळं आता दूध खोळी जनता नाही आहे, हे सगळं लोकांना कळतं आणि या सगळ्यांचा हिशोब आणि चांगल्या पद्धतीचं भवितव्य तरुणांचं जर आपल्याला आणायचं असेल तर हा फक्त आणि फक्त शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार करू शकतो. महिलांसाठी, महिलांना भुरळ घालण्यासाठी एक योजना आणली, लाडकी बहीण योजना. विरोध असायचा काही अजिबात कारण नाही, पण एकीकडे तुम्ही पंधराशे रुपये महिलांना देता आणि दुसरीकडे किराणा मालाच्या किमती वाढवता, गॅसच्या किमती वाढवता आणि आमच्या लाडक्या भावाचे खिसे कापायचं काम करता. ही जगाच्या पाठीवरची पहिली योजना आहे. एखादा कॉन्ट्रॅक्टर आहे तर इथं बरेच आहेत, मालक वगैरे पण आहेत कॉन्ट्रॅक्टर, त्यांना विचारा एखादा रस्ता केला तर त्यांना किती महिन्यानंतर त्याचे पैसे वर्ग होतात. शासनाकडे पैसे नसतात, शासन म्हणते तुम्ही आधी घाला टप्प्याटप्प्यानं तुम्हाला देतो. सहा सहा महिने होतात, एक एक वर्ष होतं, यांच्या चपला दिसतात पण त्याच्याकडून पैसे येत नाहीत, कारण काय शासनाकडे पैसे नसतात. एखाद्या डॉक्टरला विचारा की त्यानं ट्रीटमेंट दिल्यानंतर एम जे पी याच्या माध्यमातून जर त्याचं सेवा झाली असेल, ट्रीटमेंट झाली असेल तर किती महिन्यानंतर त्याचे पैसे वर्ग होतात. फक्त आणि फक्त महिलांचं मत विकत घेण्याचं काळं काम या सरकारने केले, पुढच्या महिन्याचे पैसे काढलेले. या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आत्ताच्या सगळ्या तरुण वर्गांना कळतात, कारण की आता व्हॉट्सअपचा दुनिया, त्यात सगळंच कळत असते. पण महिलांना फुकटचे पैसे नको आहेत, महिलांना अभय पाहिजे. आता मौदासारख्या ठिकाणी तर सांगायलाच नको, मागच्या कालखंडामध्ये काय झाले, किती गुन्हेगारी वृत्ती झाले, खून सारखा प्रकरण इथंच नाही पूर्ण तालुक्यामध्ये जेवढा पाच वर्षामध्ये झाले कधी साठ वर्षामध्ये झालं नाही. जिथं पुरुषच सुरक्षित नाही तिथं महिला कशा सुरक्षित असतील. महिलांना सुरक्षित करण्याचं काम भविष्यकाळामध्ये करण्याचा शब्द मी बाबासाहेबांच्या वतीने तुम्हा सर्वांना देतो. ताकदीनं महिला सशक्तीकरणासाठी तुम्ही अशा योजनेच्या माध्यमातून आत्ता भुरळ घालण्यासाठी प्रयत्न करता. शेतकरी कामगार पक्षाने आज नाही, ज्यावेळेस इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या त्यावेळेस रोजगार हमीच्या माध्यमातून महिलांना अडीच रुपये मिळायचे आणि पुरुषांना तीन रुपये मिळायचे. आबासाहेबांनी बंड केलं सोलापूरमध्ये, त्यांची सभा चालू असताना हजारोच्या संख्येने बैलगाडीच्या माध्यमातून तिथं घेऊन बंड केलं. हजरीनं नाही, ताकदीनं बैलगाडी नेऊन तिथं बंड केलं.
आणि तिथं त्यांना निर्णय घ्यावा लागला की महिलाही तेवढ्याच ताकदीने जर काम करत असतील तर महिलांनाही तीन रुपये मिळायला पाहिजेत. आणि तिथं टाकलेला महिला सशक्तीकरणाचं पहिलं पाऊल आणि त्यानंतर महिला सुतगिरणीसारखी संस्था उभी करून हजारोच्या संख्येने महिलांचा कामगार आणि महिला संचालक अशा पद्धतीची दिशा पूर्ण तालुक्याला नाही तमाम महाराष्ट्राला दिली. आता तर महिला थोडा सुशिक्षित आहेत, काम करतेत, कामावर जातात वगैरे बऱ्याच गोष्टी होत आहेत. पण त्या काळामध्ये महिलांना अशा पद्धतीची महिला सुतगिरणी होऊ शकते या पद्धतीची दिशा आबासाहेबांनी दिलं होतं. भविष्य काळाचा वेध घेऊन भविष्य काळात या माता भगिनी आहे तिथं त्यांना आश्वासित करतो, बचत गट असतात तुमचे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला ताकद दिली जाईल की लघु उद्योग तुमचा कसा तयार होईल आणि तुम्हाला हे पतसंस्थेच्या माध्यमातून, नॅशनलाइज बँकेच्या माध्यमातून कसं ताकद देऊन मालकाप्रमाणे मालकीण ही घरातल्या खर्चामध्ये हातभार लावेल या पद्धतीची ताकद भविष्य काळामध्ये दिली जाईल. आरोग्य व्यवस्थेबद्दल आबासाहेबांनी ट्रॉमा सेंटर, आता तुम्ही इथं अपंग बांधव पण आहेत, अपंगाचं सर्टिफिकेट काढायसाठी तुम्ही ज्या वास्तूमध्ये गेला होता ते ट्रॉमा सेंटर आहे. आबासाहेबांनी दोन हजार एकोणीस साली ट्रॉमा सेंटरची भूमिपूजन केलं होतं, फक्त त्याला राजकारणाचं किनारा देऊन आबासाहेबांना श्रेय जाईल म्हणून ते मागच्या कित्येक वर्ष खितपत पडवलं, ते चालू न करण्याचं काम लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. एवढी सुंदर इमारत आहे, दोन मजली, की काचे काचेचे त्याच्यात दरवाजे आहेत, एखाद्या डॉक्टरला पण भुरळ पडेल या पद्धतीचं काम. एवढी मोठी वास्तू, ती सुंदर वास्तू, ती ट्रॉमा सेंटर आहे. पण तिथं फक्त राजकारण आणून त्या लोकप्रतिनिधींनी सुरू केलं नाही. एखादा ऍक्सिडेंट झाल्यावर किती खर्च होतो? पंचवीस तीस हजारापर्यंत खर्च येतो. त्याच्यापेक्षा एक रुपया कमी त्याच्यामध्ये काम करतो, मला माहिती आहे. पण ते तुमचं मोफत व्हायची सोय आबासाहेबांनी केली होती, फक्त राजकारणाचा किनारा देऊन त्यांनी सुरू नाही केलं. भविष्य काळामध्ये तुम्हाला ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुमच्या घरामध्ये कुणाचा ऍक्सिडेंट होऊ नये, पण अनावधानाने आता या रोडलाही बरेच ऍक्सिडेंट होतात, अनावधानाने कधी ऍक्सिडेंट झाला तर भविष्य काळामध्ये त्या ट्रोमा सेंटरच्या माध्यमातून तुमचा तिथं मोफत सोयी होईल, या पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये केलं जाईल.